नमस्कार मंडळी, हा जाम मी कुकरमध्ये केला आहे. खूप पटकन बनतो, टेस्टीसुद्धा बनतो आणि इतका सोपा आहे ना करायला की अगदी लहान मुलंसुद्धा करतील. आणि चवीला तर इतका टेस्टी आहे की एकदा तुम्ही केलात ना तर परत परत तुम्ही करून खाल, कारण की बाहेरचा जाम तुम्हाला परत इथून पुढे आवडणार नाही. तर चला मग करूया. तर मी ना एक किलो सफरचंद घेतले, ते सोलून त्याच्यातल्या सगळ्या बिया काढून घेतल्या आणि त्याचे असे लहानसे तुकडे करून घेतले आणि ते कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत. एक बीटरूटसुद्धा टाकलेला आहे, कारण की आपला जाम जामसारखा दिसायला हवा ना, म्हणजे बाहेरच्या जामसारखा. कारण की आपली जी मुलं आहेत ना ते खूपच हुशार असतात, त्यांना बाहेरच्या जामसारखंच दिसलं पाहिजे तेव्हाच ते खाणार. चला मग आता कुकर थंड झाल्यानंतर मी ते सगळं थोडंसं मॅश केलं आणि मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. आणि मी हा मोजून घेतला होता जे गर आहे तो, आणि जितका गर आहे ना त्याच्या अर्धी मी साखर घेतलेली आहे. आणि नंतर त्याला छान मस्त असं शिजून द्यायचं आणि एक मोठा लिंबू त्याच्यामध्ये मी पिळून टाकलेला आहे. आणि इतकं शिजवायचं की बघा अशी चकाकी आली पाहिजे, इतका शिजवायचा. भले हा जाम आहे ना घट्ट होत नाही, असाच राहतो, कारण मी याच्यामध्ये कोणतंच वेगळं काही पदार्थ वापरलेला नाही आहे. जर तुम्हाला घट्ट करायचं असेल ना तर कॉर्नस्टार्चसुद्धा वापरू शकता एक चमचाभर, तर त्याने घट्ट होईल. पण मला हा असाच आवडतो. माझ्या मुलांना ना बाहेरचा जाम अजिबात आवडत नाही, कधीच खात नाही ते. मग मी असं घरामध्ये बनवते वेगवेगळ्या फ्रूटचे. तर आज मी हा सफरचंदाचा बनवलेला आहे. तुम्हाला आवडला का हा जाम? नक्की तुम्हीसुद्धा करून बघा. चला तर मग बाय.